दो जीवाची मायमही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. मी माझ्या मायला विचारलं, माय मवा जन्म कवा झाला? तर माझ्या जन्माची माईनं सांगितलेली गोष्ट कवितेत सांगितलेली आहे. दो जीवाची माय मही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. वटी आलेल्या वटीव धुडक्याची एक वटी, एकीमधी गर्भ ताना एक कापसाच्या साठी. बोंड बोंड एचताने झाली दुपार इखाली, माय गेली सावलीला झोपाळल्या तुरी खाली. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय, कावरली बावरली, रेटा देऊन हाताला कसी बसी सावरली. सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. पुढी काय झालं त्याच माईला नव्हत भान, जणू पडलय पाखरू बिन वारशी उतान. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय, कावरली बावरली, रेटा देऊन हाताला कसी बसी सावरली. सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. पुढी काय झालं त्याच माईला नव्हत भान, जणू पडलय पाखरू बिनवारसी उतान. आली सुदीवर तव्हा कुस रिकामी झालेली, मातीवर वल्ला गोळा, माती तोंडात गेलेली. बाळा तीन झाली माय जशी सीता वनवासी, लव अंकुश खेळले जसे झाडा झुडपाशी. खाली वरी धुडक्यात कापसाच्या डालीमधी मला घालून माईन डाल उचलली आधी, नाही अंगामधी बळ तरी माय तरारली. वल्ली कच्ची बाळातीन नदीमधी उतरली, माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा. माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा, तरी धीराच्या माईन नाही वाकू दिला कणा. माय सांगती अशाच कव्हा गोष्टी जुन्या पाण्या, तुझ्या जन्माच्या येळला बाळा नभ त्या रे कण्या. कसं फुटावं रे दूध कशी भरावं कंबर, पोट जगविलं तव्हा कच्चे खाऊन उंबर. घोरपडीच्या मासानं येती भरून कंबर, त्याच्यासाठी बाप तुहा धुंडू लागला डोंगर. असा झाला तुहा जन्म झाली सगळ्याची दैना, असा झाला तुहा जन्म झाली सगळ्याची दैना. काय सांगू एक एक तुझ्या जन्माची कहना, भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन.
भर उन्हात जन्मलास, माती तोंडात घेऊन, वाढलास एवढा तू धान मातीच खाऊन. मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं, मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं. बाळा माती लई थोर, तिला कसं इसरावं, बाळा माती लई थोर, तिला कसं इसरावं.